मित्रांनो, जय भीम. या पुढच्या भागामध्ये आपण पाहूया बाराशे वर्ष भारताच्या पराधीनतेचे कारण वर्णव्यवस्था, जातीभेद. तर बघूया हा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा भाग. बाराशे वर्ष भारताच्या पराधीनतेचे कारण वर्णव्यवस्था, जातीभेद. भारत हा तब्बल बाराशे वर्ष मुसलमान सम्राट आणि इंग्रजांचा गुलाम राहिला. याचे कारण म्हणजे येथील वर्णव्यवस्था आणि प्रखर जातीभेदाने पोखरून गेलेली येथील सामाजिक व्यवस्था होय. येथील साम्राज्य काही ब्राह्मणाचे सोडून क्षत्रियांचे राहिले असले तरी मात्र त्याच्यावर नियंत्रण हे भटजी ब्राह्मणांचेच राहायचे. त्यामुळे ब्राह्मण जे म्हणतील ते राजाला मान्य करावे लागत होते. जरी येथील राज्य करणाऱ्या राज्याची सीमा ही सीमित होती, परंतु त्या राज्यामध्ये तसेच लढणाऱ्या सैनिकामध्ये राष्ट्र तसेच राष्ट्रीयतेची भावना त्यांच्यामध्ये अंश मात्रही नव्हती. प्रखर जातीभेदामुळे सैनिकामध्ये सुद्धा असंतोषाची भावना खदखदत राहायची. आत्मविश्वास, साम्राज्याविषयी प्रेम आणि राजाविषयी निष्ठा ही त्यांच्या सैनिकामध्ये नव्हती. अविश्वास आणि असंतोष वर्णव्यवस्थेमुळे निर्माण झालेल्या माणसा माणसामधील पोकळी, जातीभेदाने निर्माण केलेले परस्परामधील घृणेचे भाव यामुळे सैनिकांचे मनोबल दृढ राहू शकले नाही आणि या कारणामुळे भारतातील राजे महाराजे चिरकाल आपले साम्राज्य टिकवू शकले नाही. शेवटी त्यांना गुलामच व्हावे लागले. स्वतःच्या देशबांधवांना गुलाम बनवणाऱ्या, त्यांचा अमानुषपणे छळ करणाऱ्या, सातत्याने त्यांचा भयंकर शोषण करणाऱ्या, स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्यांना इतरांची गुलामी स्वीकारावी लागली. परकीयांच्या नियंत्रणाखाली जगावे लागले. हा एक संयोगच म्हणावा लागेल. हा एक प्रकारचा निसर्गाने घेतलेला सूडच होता. सर्वप्रथम सिकंदरने भारतावर आक्रमण केले. हिंदू राजा पुरू यांच्याशी युद्ध करून तो जिंकला. अकराशे ब्याण्णवमध्ये तराईंच्या रणमैदानातून रणमैदा मैदानातून मोहम्मद गौरी राजा पृथ्वीराज याच्या संधी प्रस्तावावर विचार करून उत्तर पाठवले की तो आपल्या भावाला विचारल्यानंतर संधी प्रस्तावावर विचार करणार. उत्तर मिळताच राजा पृथ्वीराज आणि राजपूत सैनिक सैनिक युद्ध टळल्याचे समजून निश्चिंत झाले आणि पूजापाठ वगैरे करण्याच्या आपल्या दैनंदिन का का कार्यास लागले. ही संधी पाहून गौरीने आपल्या सैनिकासह आक्रमण केले आणि निश्चिंत झालेल्या राजपूत सैनिकांचा निर्ममतापूर्वक शिरच्छेद केला आणि पृथ्वीराजला हरवले. खानव्याच्या रणभूमीत बाबरने आधुनिक तोफगोळे आणले होते, परंतु इकडे राजपूत सेनेकडे हे आधुनिक शस्त्र नव्हते. या तोफा सहा फरलांगपर्यंत आपला मारा करून शत्रूंना परास्त करण्याचे कार्य करीत होत्या. राजपुती सेना तोफांच्या अग्नीत जळून भस्म झाली.
एक हजार तीसमध्ये अल वरुणी या इतिहासकाराने लिहिलं होतं की हिंदू समाजातील लोकांना जर हे सांगितलं की परदेशात तुमच्यापेक्षाही शक्तिशाली जातीचे लोक राहतात, त्यांचा विश्वास बस बसत नव्हता. कारण ते या दंभ वृत्ता जगात वावरत असत की त्यांच्यासारखा शक्तिशाली जगात कोणीही नाही. या खोट्या अभिमानामुळे ते सारखे सातत्याने हरत राहिले. मध्यकाळात जातीभेद आणि अस्पृश्यता ही शिखरावर पोहोचली होती. मुसलमान सेनेद्वारा कोणताही हिंदू सैनिक बंदी बनवला जायचा, त्याला अस्पृश्य समजल्या जाय आणि तो जर सुटून आला तर हिंदू समुदाय त्याचा बहिष्कार करायचे. ब्राह्मणाला दान देणे, व्रत तप केल्यानंतर पुन्हा त्याला सैन्यात योग्य सैनिक म्हणून घेतलं जायचा. ते एका यवनाला हजार चांडाळाबरोबर मानायचे आणि जर कोणी सैनिक त्यांच्या संपर्कात आला त्याला चांडाळ समजून अस्पृश्य मानायचे. युद्धाच्या मैदानात एक यवन समोर दिसतात हिंदू सेना ते अपवित्र समजून आपले शस्त्र खाली ठेवत असत. अशा प्रकारे हिंदू सेना घाबरून लढायची, त्यामुळे शेवटी विजय यवनाचा व्हायचा. यवनापेक्षा चार ते पाच पट असलेली हिंदू सेना रणमैदान सोडून पळून जायची, त्यामुळेच त्यांचा दारुण पराभव व्हायचा. ब्राह्मणशाही विचारधारेने भारताचे तुकडे तुकडे करून टाकले होते. प्रत्येक राज्य एक स्वतंत्र देश बनला होता. तेथील रूढ प्रचलित भाषेच्या आधारावर देश बनला होता. बृहस्पती या ब्राह्मण पंडितांनी लिहिल्याप्रमाणे एका दिवसात ज्या स्थळाची माहिती मिळणे अशक्य आहे किंवा मध्यभागी पर्वत किंवा पहाड आहे तर तो भाग परदेश समजला जावा. धर्मसिंधू या ग्रंथात परदेश कशाला म्हणायचे ते स्पष्ट सांगितले आहे. त्यानुसार ब्राह्मणांच्या निवासस्थानापासून वीस योजन दूर, क्षत्रियांसाठी चोवीस योजन, वैश्यासाठी तीस योजन आणि शूद्रासाठी साठ योजन दूर परदेश प्रारंभ होतो. याचा दुष्परिणाम असा झाला की हिंदूंनी कधी संपूर्ण राष्ट्राला एक राष्ट्र मानले नाही आणि त्यामुळे त्यांच्यात राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रीयत्वाची राष्ट्रीयत्वाची भावना जागृत झाली नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आपल्या सीमेवरील क्षेत्राला परदेश मानायचे. एक क्षत्रिय राजा दुसऱ्या क्षत्रिय राजावर आक्रमण करायचा, त्याच्यासोबत युद्ध करून तो भाग जिंकायचा किंवा हरायचा, कारण तो राजा त्या भागाला परदेश मानायचा आणि शेवटी हीच भावना संपूर्ण भारत पराधीन व्हायला कारणीभूत ठरली. जेव्हा सिकंदर याने शशगुप्त तसेच पुरू या दोन्ही राजांना पराभूत केले, परंतु सिकंदर याने या दोन्ही राजांना त्यांचे साम्राज्य वापस केले. याचे उपकार समजून शशगुप्त आणि पुरू राजा आपापली सेना घेऊन सिकंदरसोबत देशातील इतर हिंदू राजावर आक्रमण करण्यासाठी गेली. राजा आंभीने सुद्धा हेच केले. राजा आनंदपाक याने आपले राज्य आणि पुत्राची केलेली सुरक्षा याचे उपकार मानून मोहम्मद घोरीला मदत केली. राजा जयचंद याने मोहम्मद घोरीला साथ घेऊन राजा पृथ्वीराज याला पराभूत केले. महाराणा प्रताप यांचा पूर्वज राणा सांभा याने सुद्धा बाबरला मदत करून लो लोधीवर आक्रमण करण्यासाठी आमंत्रित केले होते.
स्मरण असो की या कालखंडात राष्ट्रवाद आणि राष्ट्रभक्ती याचे साधे उच्चारणही केले जात नव्हते. ब्राह्मण जसे म्हणतील तसं जगायचं, ब्राह्मण पुरोहित जे सांगतील ते करायचं, त्यांच्या नियंत्रणाखाली, त्यांच्या एकछत्री वर्चस्वाखाली जगायचं हेच तेवढे त्यांचे जीवन उरले होते. प्रखर जातीभेद आणि आपापसातील मतभेद यामुळे सर्वांचे जीवन अस्थिर झाले होते. राष्ट्राबद्दल कुणालाही प्रेम नव्हते, कुणालाही आस्था नव्हती. ब्राह्मणांनी सर्वांना घृणा करण्याचे शिकवले होते आणि या घृणेतून हा देश जवळजवळ बाराशे वर्ष पराधीन राहिला, गुलाम राहिला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.